नमस्कार, आपण पाहताय city now. विशेष चर्चा या कार्यक्रमाच्या या भागात आपलं स्वागत. आज माझ्या समवेत या चर्चेत सहभागी होणार आहेत श्री जितेंद्र घोडके. हे नाव समस्त पुणेकरांच्या परिचयाचं आहे, नव्हे जिव्हाळ्याचं आहे. या सराफी व्यवसायातले खाचकळगे अनुषंगानं या चर्चेत पुढे येणारच आहेत, पण आपल्या या विशेष चर्चेचा मूळ मुख्य प्रश्न आहे की आपला खासदार कसा असायला हवा. दादा, आपण थेट जाऊयात या प्रश्नाच्या उत्तराकडे. एक पुणेकर म्हणून किंबहुना एक सुजाण जबाबदार नागरिक म्हणून काय वाटतं, आपला खासदार कसा असायला हवा?
अगदी माझं स्पष्ट मत आहे की तो खासदार जेव्हा त्यांचं अधिवेशन वगैरे चालू असेल ना, त्यावेळेला दिल्लीत असेल, that time I am agree. पण इतर वेळेला तो पुणेकरांसाठी उपलब्ध असावा, असं माझं प्रांजळ मत आहे. अर्ध्या रात्री अडचण आली आणि जर आणि त्यांना आम्ही हे केलं तर त्याचे PA किंवा कोणी येऊन ते आमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करता आला पाहिजे. नाही तर अनेक वर्ष फक्त निवडणुकीच्या वेळेला चालताना पदयात्रेतच खासदार दिसतात, नंतर ते नाहीसे होतात, अदृश्य होतात, असं होऊ नये.
अपेक्षा रास्त आहे. आपण पुण्याचा मागचा 1.5 वर्षाचा इतिहास बाजूला ठेवू, त्याच्या पूर्वीचा जरी विचार केला तरीसुद्धा जसं तुम्ही म्हणालात की नंतर खासदार कदाचित गायबच झालेले असतात, पण मग पुणेकरांनी त्यांच्या ज्या काही अडीअडचणी आहेत, समस्या आहेत, पुण्याचा जो काही आपण आता स्मार्ट सिटीचा प्रवास म्हणतोय, हा प्रवास घडायचा कधी जर आपला पुणेकरांचा आवाज केंद्रस्थानी राजदरबारी पोहोचतच नसेल त्या सक्षमतेनं, तर त्याकरता काय असायला हवं?
ओके.
आपण आता जो माणूस पाठवणार आहोत या निवडणुकीच्या नंतर, त्यांना नेमकं काय करायला हवं, काय अपेक्षा आहेत?
आता तर बरंचसं
मी जितेंद्र घोडके म्हणून विचारत नाही, मला एक पुणेकर नागरिक म्हणून उत्तर द्या.
पुणेकर नागरिक म्हणून मी स्पष्ट सांगतो की पुणेकर नागरिकांच्या बेसिक गरजा जरी पुरेशा झाल्या ना, पुणेकर फारसे काही फार आम्हाला काही अपेक्षित नाही आहे. आमचं विमानतळ मोठं केलेलं आहे, छान आहे. आम्ही मेट्रोपासून मध्यंतरी तर माझी बायको म्हटली चक्कर मारायला जाऊ, मी म्हटलं डेक्कनला जाऊया. तर तिला मी SNDT कॉलेजपासून रामवाडीपर्यंत छान चक्कर मारून आणली. I am very happy. मला आनंद वाटला मेट्रोमध्ये बसताना आणि तिथून आम्ही एक छान चक्कर मारलो. पुण्याचं दुसरं टोक मी रामवाडी कधीही पाहिलेली नाही, पण मेट्रोमुळे मला नक्की दर्शन झालं त्याचं.
या सगळ्या सुविधा आपल्या पुणेकरांना मिळालेल्या आहेत, पण तरीसुद्धा पुण्याचे अजूनही कित्येक सामाजिक प्रश्न असतील, मग ते वाहतुकीच्या समस्या असतील किंवा जलप्रदूषण असेल, जलपर्णीमुळं अनेक समस्या आहेत. ह्यांच्यावर मार्ग काढणारे एक तर पुण्याचे नगरसेवक, महापौर, इतर पदाधिकारी, मग आमदार आणि कुठेतरी यांच्यावर अंकुश ठेवणारा खासदार असावा अशी एक सर्वसामान्यांची अपेक्षा असते.
बरोबर,
पण हा प्रवास उलटा जर करायचा झाला नगरसेवकापर्यंत खासदाराकडून, तर हा प्रवास पूर्णच होत नाही असे नागरिकांचं म्हणणं आहे.
100%
याचे परिणाम मतदानावर दिसून येतात. एकीकडे स्मार्ट सिटीकडे आपण चाललो, दुसरीकडे मतदानाचा टक्का घसरतो.
टक्का घसरतोय. 40%च्या वरती मागच्या वेळेला मतदान झालेलं नाही आहे, लोक बाहेर पडत नाही आहेत.
उदासीनता वाढलेली आहे.
एक मला त्याच मुद्द्यावर यायचं, ही उदासीनता घालवायला खासदार जर सक्षम असेल तर कदाचित चित्र बदलू शकतं.
100%. पण तो उपलब्ध असला पाहिजे लोकांसाठी, हे महत्त्वाचं. की अधिकाऱ्यांनी आपण त्याच्याकडे अर्ध्या रात्री जाऊन अहो माझी ही अडचण आहे, ही अडचण कशी दूर करू शकाल तुम्ही, हे म्हणायला तो खासदार जागेवर असणं आवश्यक आहे. आणि गेल्या 2-10 वर्षाच्या पिरियडमध्ये तशी काही परिस्थिती फारशी पुण्यात काही दिसलेली नाही आहे. असं माझं
पुण्याच्या इतिहासातून येतो तुमच्या मुद्द्याकडे, थोडासा आपण मागे जाऊयात. पुण्याच्या इतिहासातून म्हणजे अगदी बॅरिस्टर गाडगिळांपासूनचा जर विचार केला तर तो एक उज्ज्वल इतिहास होता असं म्हणणं फारसं वावगं ठरणार नाही, कारण त्यावेळी खासदारांनी पुण्याकरता वेळ नक्कीच दिला होता. मग हे इतिहासाचे धडे पुढे कुणी गिरवतच नाहीये आणि हे गिरवत नसतील तर त्यांना जागा करायचं कामही पुणेकरांकडून होत नाहीये.
काय व्याप प्रत्येकाचे प्रत्येकाला आहेत, जो तो जिथे काम होईल तिथे काम करून घेण्याच्या पंधात आहे. त्या खासदारापर्यंत जाणार कधी, भेटणार कधी, मिळणार कधी, अवघड आहे. पण तो माणूस असा असावा की जो अर्ध्या रात्री मदतीला उभा राहायला पाहिजे. मग तुमची 400 प्लस होतात का 225 होतात हे महत्त्वाचं नाही, आम्हाला तो माणूस 25% 100% उपलब्ध पाहिजे.
आपण बेरजे वजाबाकीकडे आपण पुढच्या प्रश्नात जाणारच आहोत, तत्पूर्वी एक तरी एक मुद्दा राहिला आहे. या सगळ्या गोष्टी घडत असताना जर प्रश्न सुटत नसतील आणि मग पुणेकर नागरिक आंदोलनाच्या काही मार्गाने जाणार असतील, पुण्यातली आंदोलनं फारशी तीव्र नसतातही, ती अगदी सदाशिव पेठेच्या स्टाईलने असतात निषेध सभांपर्यंत, पण मग ज्ञाननगरींनी आंदोलनाच्या दिशेनं जावं का?
नसतात नसतात, अगदी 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 100% 100% खरं आहे. नाही, नको. ती अजून व्याधी जडलेली नाही आहे आपल्या पुण्याला, ती जडू पण नाही.
हां, आता तुमचा तो मगाचा मुद्दा की पुढचा प्रवास जर घडवायचा असेल म्हणजे खासदारांनी उपलब्ध असायला हवं, जर खासदार उपलब्ध राहत नसतील मग मगाशी मी म्हटलं तसं उलटा प्रवास, शेवटी पुणेकरांनी न्याय मागायचा कोणाकडे? फक्त नुसत्या मेट्रो आली, विमानतळ मोठा झाला, पण पुण्याच्या वाहतुकीपासून जलपर्णीपर्यंतच्या सगळ्या समस्या तशाच राहिल्यात. ही दाद मागायची कोणाकडे? याचा परिणाम केवळ नागरिकांवर होतो असं नव्हे तर पूर्ण पुण्याच्या व्यावसायिकांवरती होतो. आज तुम्ही सराफी व्यवसायात आहात, हा खरं तर सराफ व्यवसाय पुण्याचा व्यापाराचा गाभा आहे असं म्हटल्यास तेही फारसं वावगं ठरणार नाही आहे, पण तरीसुद्धा त्याच्यावरही जे काही परिणाम होतात, मी त्या मुद्द्याकडे थोडंसं येतोय की हे परिणाम टाळायचे असतील तर नेमकं काय घडायला हवं? म्हणजे राजकीय व्यक्तीकडून एक खासदार म्हणून आपल्या अपेक्षा काय आहेत?
आता आमची त्या पिढी 100 वर्षाची आहे. 100 वर्षाच्या माझ्या त्या पिढीवरती आज लोकांचं येणं जाणं कमी झालं आहे, केवळ पार्किंग नाही म्हणून.
माझ्या हिशोबाने मेट्रो जेवढ्या धावतील, जेवढ्या फ्रिक्वेंटली मेट्रो अवेलेबल होतील आणि टू व्हीलर्स आणि फोर व्हीलर्स रस्त्याच्या कमी होतील, तसं लोकांचं गावात येणं वाढेल. कित्येक लोकांना माहीत दिसेल की सोन्या मारुती चौक हा सिटी पोस्टच्या पलीकडे पण पुणं आहे, हे बऱ्याच डेक्कनकडच्या पलीकडच्या लोकांना माहीत नाही आहे. ही फॅक्ट आहे.
पिंपरी चिंचवडकर जेव्हा पुण्यात येतात, आता मेट्रोने ही सुविधा खूपच चांगली उपलब्ध करून दिली, पण तरीसुद्धा जेव्हा हे लोक आपल्याकडे येतात तेव्हा पुण्याची बाजारपेठ त्यांच्याकरता काहीतरी एक विलक्षण असते. पण पुण्याच्या बाजारपेठेवर होणारा राजकीय परिणाम हा वेळोवेळी जाणवत असतोच. आपण चला सराफ व्यवसायसुद्धा थोडासा बाजूला ठेवू, एकूणच व्यापार व्यवसायाविषयी बोलू की एकूणच व्यापारावरती होणारा परिणाम हा केंद्राकडून जो काही मकर प्रणाली असेल, इतर काही त्यांचे कायदे कानून असतील, GST पासून सगळ्या गोष्टी असतील, या गोष्टी नागरिकांपर्यंत येऊन पोहोचतातच कशा का होईना, याला तुम्ही व्यावसायिक म्हणून कसं तोंड देताय?
पर्यायच नाही आहे काही.
याचा अनुषंगिक प्रश्न, आता मी थोडासा प्रश्न अजून मोठा करतो, याची अनुषंगिक बाजू अशी आहे की तुम्हाला या गोष्टींना तोंड तर द्यावंच लागतंय, पण मग त्याचवेळी नागरिकांनी या विषयावरती दाद मागायची कोणाकडे? त्यांना पहिलं तोंड द्यायला तुम्ही समोर असता.
हो, अगदी 1% वॅट होता त्यावेळेला सुद्धा लोक वॅट द्यायला नकार द्यायची. आता ते 3% GST झाला आहे आणि सोन्याचे भाव 65,000च्या वरती झालेत. 10 तोळे सोनं घ्यायचं झालं तर तुम्ही 18,000 रुपये ते 20,000 रुपये फक्त टॅक्समध्ये देता. लोक तयार होत नाहीत द्यायला. आणि मग व्यवहार करायचा कसा, हा मोठा यक्ष प्रश्न आहे आमच्यापुढे.
मग व्यापारीकरणाचा हाच जो काही प्रश्न निर्माण होतोय की मग इथे जर व्यापारी भरडला जातोय एका अर्थी, असं जर घडत असेल तर मग खासदार म्हणून त्या व्यक्तीची भूमिका नव्हे का या गोष्टीचा आवाज उठवणं? कारण संपूर्ण महाराष्ट्राचा विचार केला तर मी पुन्हा मागासारखा थोडा प्रश्न मोठा करतो, जर पूर्ण महाराष्ट्राचा विचार केला तर अख्ख्या महाराष्ट्रात मुंबई एकीकडे आणि बाकीचा महाराष्ट्र एकीकडे व्यापाराच्या बाबतीत ही वस्तुस्थिती आहे.
100%.
मग बाकीच्या सगळ्यांमध्ये पुणे हे अग्रस्थानी आहे. मग आणि पुण्यातलाच व्यापारी जर भरडला जात असेल तर मग ही दाद मागायला, हा सक्षमपणे आवाज उठवायला आपला खासदार जर कमी पडत असेल तर याची उत्तर काय असावीत?
त्याची उत्तर काय असणार? कारण सिटीमधले रस्ते तर आयुष्यात आता रुंद होऊ शकत नाही आहेत, तो विषय सोडून द्यायचा आता.
अगदी अगदी.
बाकी काही नाही, मेट्रोच फक्त तुमचं फ्रिक्वेंटली वाढवलेत तरच हा रस्त्यावरचा ट्रॅफिक परतला प्रॉब्लेम कमी होईल. सिटीमध्ये जी मूळ बाजारपेठा होत्या आपल्या 100-100 वर्षापासूनच्या, त्या बाजारपेठांमध्ये एक परत जिवंतपणा येईल.
नक्की
आता निस्तेज पडलेल्या आहेत त्या.
नक्कीच.
साधं उदाहरण द्यायचं तर कासट नावाचं एक साडीचं अत्यंत फेमस दुकान भोरेआळीच्या आतमध्ये होतं.
हो हो,
आज तुम्ही त्या दुकानाची अवस्था जाऊन बघितली तर त्यांच्या पुढच्या पिढ्यांनी सगळ्यांनी पुण्याच्या बाहेर आउटसर्कलला मोठी मोठी एक्झिक्युटिव्ह वगैरे दुकानं टाकली आणि मूळ कासट जे आहे ते अगदी असं एक ट्यूबलाईट लावली किंवा एक बल्ब लावला, असं आम्हाला अतिशय वाईट वाटतं त्या दुकानाकडे पाहिल्यानंतर.
कोमेजल्यासारखं आहे.
अशी परिस्थिती नको व्हायला.
पुण्याचं जुळं शहर म्हणून पिंपरी चिंचवडकडे बघितलं जातं. तिकडचा जर विकास बघितला मात्र रस्त्यांपासून बाजारपेठेपर्यंत तर तो पुण्यापेक्षा नक्कीच जास्त झालेला आहे. मग या परिस्थितीत आपल्या खासदारांनी जर थोडं लक्ष दिलं तर पुण्याचं स्वरूप पालटू शकत नाही का, काय वाटतं?
100% जास्त पालटायलाच हवं, पालटायला हवं. कारण मी मध्यंतरी मुंबईवरनं येताना एक दिवशी जुन्या मुंबई पुणे रोडने आल्यानंतर मला बिलीव्ह नाही झालं स्वतःला की आपण पुण्यात राहतो आणि पिंपरी चिंचवडला थोडंसं दुय्यम स्थानाने पाहतो. तर मला लाज वाटली की पुण्यात आपण राहतो आणि आता पिंपरी चिंचवडमधनं मी येतोय तर किती मोठे मोठे रस्ते आहेत आणि काय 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 अतिशय सुंदर डेव्हलपमेंट आहे त्यांची.
आपल्याकडच्या म्हणजे ती डेव्हलपमेंट एका बाजूला, दुसऱ्या बाजूला पुणे शहरातल्या उत्सवांचं स्वरूप, मग गणेशोत्सवापासून अगदी महाशिवरात्रीपर्यंत ज्या तडफेनं जे नगरसेवक मोठमोठे फ्लेक्स लावून पुढे येतात त्या तडफेनं पुणे शहराच्या विकासाच्या बाबतीत मात्र दोन पावलं नेहमीच मागे असतात आणि ह्याच्यावर खासदार म्हणून त्या पदावर असणाऱ्या व्यक्तीचा कुठेही अंकुशच राहत नाही.
काही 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 नाही, काहीच नाही.
हे चित्र बदलायला काय करावं लागेल, काय वाटतं?
तिथे सर्वसामान्य माणूस काय करणार यामध्ये? खासदाराचा अंकुशच नाही आहे तिथल्या लोकांवर. अहो साधा एक वाढदिवस जरी असेल ना तर जे संभाव्य उमेदवार असतील नगरसेवकांसाठी, जे अपेक्षित ठेवत असतात की मी आता पुढच्या वेळेला नगरसेवक होईल, 100-100 फ्लेक्स ते एरियात लागलेले असतात फक्त वाढदिवसासाठी. अहो किती विद्रुपीकरण, घाण दिसतंय ते सगळं.
नक्कीच.
किती वेळा कॉर्पोरेशननी काढायचं, किती वेळा लावायचं, किती वेळा काढायचं, किती वेळा लावायचं, आणि याच्यावर बंधन नाही आहे कोणाचं.
या बाबतीत काही स्थानिक स्वराज्य संस्था किंवा कोणी व्यक्तिशःरित्या आवाज उठवतोय पण त्याचा पूर्णपणे उपयोग होतोच असंही होत नाहीये, ते आवाज दाबलाही जातोय ही वस्तुस्थिती असेल तर हा आवाज एकत्रितपणे अख्ख्या पुण्यातून बाहेर येण्याकरता पुण्याचे नगरसेवक, आमदार, महापौर आणि मग शेवटी खासदार ह्यांच्या एकत्रीकरणासाठी काय घडायला हवं, तुम्हाला काय वाटतं?
नाही, आवाज नाही येते त्याचा, बाहेर दाबलाही जातो.
मुळात हे घडू शकतं का आणि घडवायचं असेल तर?
हे घडणं अवघड पडतं कारण आमदार एका पक्षाचा असतो, खासदार एका पक्षाचा असतो, नगरसेवक तिसऱ्याच पक्षाचा असतो. यांचं मिलन म्हणजे फक्त भांडणच असतात यांच्यामध्ये.
पण मग शहराचा प्रश्न तसाच राहतो इथे.
तसंच राहतोय अनेक वर्ष तसंच आहे. आता माझ्या इथल्या सदाशिव पेठेतल्या शॉप पेढीवरती फोर व्हीलरवाला कस्टमर येऊ शकत नाही, ही मला 10 वर्षापूर्वी जाणीव झालेली आहे की आपल्याला आता फोर व्हीलरवाला कस्टमरची अपेक्षा सोडून द्यायची.
पण मग शहरीकरणाचा किंवा ह्या सगळ्या समस्या जर अशाच कायम राहणार असतील तर मग आपला खासदार कसा असायला हवा हे ज्यावेळी आपण अपेक्षा व्यक्त करतोय त्यावेळी ह्या समस्यांकडे त्यांनी लक्ष द्यायला हवं. अगदी प्रत्येक रस्ता त्यांनी सुधारावा अशी अपेक्षा नाही, त्याचं ते कामही नाही. पण मग त्यांच्या अंकुशाखाली इतर जी कोणी सगळी फौज आहे, जी सेना आहे नगरसेवकांपर्यंत, यांनी कुठे लक्ष घालायला नको?
अगदी लक्ष घालायला हवं. मी म्हटलं ना की जो खासदार एका पक्षाचा आहे तो आमदार तिसऱ्या पक्षाचा आहे, नगरसेवक चौथ्या पक्षाचा आहे, कुठून गणित जमणार यांचं?
मग शहराच्या एकीकरणाकरता व्यापारी वर्गानं जर कुठे पुढाकार घेतला,
हो, आता लक्ष्मी रोडच्या आमच्या रांकासाहेबांनी पुढाकार घेऊन तिथे पार्किंग केलं, नाही तर मध्यंतरी काळात लक्ष्मी रोडला पार्किंग त्यांनी बंद केलं होतं, कर्वे रोडला बंद केलं होतं, मेट्रोचं काम चालू, त्यामुळे तिथे सुद्धा पुढाकार घेऊन, असे पुढाकार घेऊन व्यापाऱ्यांनीच पुढाकार घेऊन मग ते करतात, कारण दुसरा पर्याय राहत नाही की.
हो बंद केलं होतं, हो हो. अशा वेळी पुणेकर नागरिकांची किती साथ मिळते तुम्हाला?
नाही, तिथल्या दुकानदारांचीच गरज असते तेवढ्यापुरतीच, नागरिकांची साथ नाही.
तेवढ्यापुरतीच. पण मग हा जो आपला मूळ प्रश्न आहे की आपला खासदार कसा असायला हवा, हा प्रश्न, या प्रश्नाचं उत्तर थेट सामान्य नागरिकांपर्यंत जाणार आहे. मग भले व्यापाऱ्यांच्या माध्यमातून का होईना, पण ही जनजागृती व्हावी असं नाही वाटत का तुम्हाला?
100% व्हावी, पण शिवाजी जन्माला आला तो दुसऱ्याच्या घरात, ही पद्धत आहे. हे करणार कोण?
करणार कोण? कुठेतरी केव्हा तरी ह्याही प्रश्नाचं उत्तर शोधायला लागणार आहे. अन्यथा आपण फक्त अपेक्षा व्यक्त करणार आहोत खासदार कसा असावा.
लागणार आहे ऑफकोर्स. याचंच कारण म्हणून 40% मतदानाचं प्रमाण कमी झालं आहे. लोक घरातनं बाहेर पडत नाहीत, त्या दिवशी सुट्टी असती, लोक एन्जॉय करायला, पिकनिक करायला बाहेर जातात.
काय सांगाल आमच्या जनतेला मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी?
आपल्याला जर पुढच्या, आपली तर पिढी आता फार काही नाही, अजून 20 वर्ष, पण पुढच्या पिढीला जर आपल्याला छान पुणं दाखवायचं असेल तर नक्की मतदानासाठी बाहेर पडा, योग्य माणूस निवडा, पडेल नोटाचा वापर करा, नाही तर नाही, पण मतदान मात्र निश्चित करा. एवढंच मी सजेस्ट.
ही प्रांजळ मतं म्हणायची का परखड मतं म्हणायची, हा प्रश्न तुमच्यावर सोपवून आजच्या या कार्यक्रमात आपण इथेच थांबूया. दादा.
नमस्कार, धन्यवाद.